मिरजेत भाजी व्यापाऱ्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर, जागेचा प्रश्न सोडवा अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा. मिरजेतील भाजी व्यापाऱ्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. लोणी बाजार येथील बाजार महापालिकेने कोर्टाने आदेश दिल्यानंतर हटवून गाढवे चौक या ठिकाणी स्थलांतर केलं. हा बाजार स्थलांतरित करून नऊ महिने झाले असून अजून कोणत्याही प्रकारची सोयीसुविधा या व्यापाऱ्यांना महापालिकेने दिली नसल्याने व्यापारी वर्गात प्रचंड नाराजी निर्माण झाली आहे.
दरम्यान खंदकातील भाजी बाजाराचं अजूनही काम सुरू असून पावसाळ्यामध्ये या व्यापाऱ्यांचे अतोनात हाल होत असून या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर गुडघाभर पाणी साचून राहिलं आहे. आता पावसाळ्यात सदरचा भाग खोलवर असल्याने शहरातील पावसाचे पाणी या भागात जमा होऊन भाजीपाला खराब होत असल्याची माहिती दिली. महापालिकेकडून कोणतीच सुविधा भाजीपाला विक्रेत्यांना देण्यात येत नसल्यामुळे संतप्त झालेल्या भाजीपाला विक्रेत्यांनी पालकमंत्री कार्यालयासमोर शनिवारी किंवा रविवारी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
हे बाजार बसून नऊ महिने झाले, इथं काय व्यवस्था केलेली नाही महानगरपालिकानं. इथं भरपूर हाल चाललेला आहे आणि पाऊस आला की पाणी इथं भरपूर येत आहे. सगळे माल होऊन जातात इथं, कुणाचं काय लाग हे मेळ लागत नाही. नुकसान तर भरपूर व्हायला लागलंय आणि आम्ही सगळेजण शनिवारी आणि सोमवारी सुट्टी काढून आम्ही तिथं आम्ही पेशंटला येणार आहे येणार आहे.
पालकमंत्री
तुम्ही काय ते निर्णय घ्या आणि आम्हाला ठिकाणाचे आमचे जे ठिकाण आहे बसायचे त्याचा काहीतरी निर्णय लावा, नाहीतर आम्ही कट्टे बांधून द्या, नाहीतर आम्ही काय करायचं ते करतो.
कट्टे बांधून द्यायचे.
लोणी बाजार गेले आठ नऊ आठ ते नऊ महिने झाले खाली गाढवे चौकात आलेला आहे. प्रशासनाची कोणतीही सोयीसुविधा नसताना इथं व्यापाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे आणि व्यापारी जे वर्ग आहे अत्यंत वाईट परिस्थितीत इथं दिवस काढत आहे. पावसाचा पाण्याचं एकदम इथं एकदम पाणी जे गोळा होत आहे, गुडघ्यापर्यंत पाणी येत आहे, त्या पाण्यात इथं मालाचे नाश होत आहे, माल वाहून जात आहे, नागरिकांना पण त्रास होत आहे, व्यापाऱ्यांना पण त्रास त्रास होत आहे. महापालिका प्रशासन असू दे किंवा पालकमंत्री असू दे, यांनी या प्रश्नावर गांभीर्याने लक्ष देऊन व्यापाऱ्यांचे जे हाल होत आहे त्यांची कुठंतरी एक सोयीसुविधा करून द्यावी. अन्यथा जे गाढवे चौकातला जे बाजार आहे इथं कोणतीही सुविधा नसून इथली सुविधा पूर्ण करून त्यानंतर त्यांना इथं बसू देऊया. तोपर्यंत त्यांना जे पहिला जो बाजार होता लोणी बाजार इथं बसून त्यांची इथं सोयीसुविधा झाल्यानंतर त्यांना इथं आणून बसू दे. गाढवे चौकात अत्यंत इथली मागची परिस्थिती तुम्ही बघितला तर साप असं अनेक प्राणी जे आहेत ते अन्य इथं व्यापाऱ्यांना चावण्याच्या बाबतीत असं दोन तीन वेळा घटना घडलेल्या आहेत आणि व्यापारी हे मरता मरता वाचलेले आहेत, त्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. हे कुठं तर थांबलं पाहिजे आणि महापालिका प्रशासन किंवा पालकमंत्री जे असतील त्यांनी गरजेचे गरजेने तर स्वतः जातीने लक्ष देऊन हे जे व्यापाऱ्यांचे जे हाल होत आहे याला कुठंतरी एक न्याय द्यायला पाहिजे.
मी तन्वीर बागवान, मिरज मिरज भाजीपाल्याचा व्यापारी असून महापालिकेने इथं गाढवे चौकात नऊ महिने झालं बाजार बसून इतर काहीही सुविधा न देता आम्हाला नऊ महिने जीवाशी खेळायला लागल्यात आमच्या व्यापारीसह आणि ग्राहक जे येतात किरकोळ त्यांच्यासह. तर आम्ही वारंवार विनंती करून सुद्धा महापालिकेला त्यांनी काही लक्ष न दिलेले आहे. तर पालकमंत्रीला आम्ही निवेदन द्या देणार आहेत आणि मोर्चा काढणार आहे शनिवारी किंवा सोमवारी. तर पालकमंत्री या भाजीपाल्याकडे गांभीर्यानं लक्ष देणं जरुरी आहे. पालकमंत्र्याच्या कार्यालयात आम्ही शनिवारी किंवा सोमवारी पालकमंत्री आता अधिवेशनमध्ये आहेत, जेव्हा आम्हाला काय कळेल की मिरजेत केव्हा ऑफिसमध्ये केव्हा येणार आहेत त्याच दिवशी आम्ही जाऊन तिथं कार्यालयात उपोषणला आणि हे आंदोलन बसणार आहे त्यांच्या ऑफिससमोर.
तर मुख्य बाजारपेठेजवळ सदरचा बाजार स्थलांतरित करण्याची मागणी भाजीपाला विक्रेत्यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.